श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते.
गणपती बाप्पाला विघ्नहर्ता म्हटलं जाते. गणपती बाप्पाची जर आपण मनोभावे पूजा करू तर व्यक्तीच्या जीवनातील बरेचसे संकटे दूर होतात. गणपती बाप्पाला संकष्ट चतुर्थीच्या दिवशी एकवीस दुर्वाचा प्रभावी उपाय मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जशी संकष्ट चतुर्थीला आपण गणपती बाप्पाची पूजा करतो त्याचप्रमाणे चंद्राची सुद्धा पूजा केली जाते. चंद्र हा मनाचा कारगर ग्रह आहे. चंद्र जर कुंडलीत मजबूत नसला तर मनाच्या संबंधित समस्या निर्माण होतात, जसे की जास्त चिडचिडेपणा, मन चंचल होणे अशा समस्या निर्माण होतात. त्यासाठी या संकष्ट चतुर्थीला आपण चंद्राला ही वस्तू अर्पण करा. या उपायाने काय होईल, जर आपण चंद्राची सुद्धा गणपती बाप्पासोबत पूजा करू तर आपलं जे येणारे नवीन वर्ष आहे ते सुख समृद्धीचं, आरोग्याचं आणि कुठल्याही प्रकारचं आपल्यावर संकट येणार नाही येणाऱ्या नवीन वर्षामध्ये. त्यासाठी आपल्याला हे छोटे छोटे उपाय करायचे आहेत. जर आपल्याला हा उपाय आपल्या मुलांसाठी करायचा असेल, मुलीसाठी करायचा असेल तर मुलांऐवजी हा उपाय मुलाचे आई वडील दोघांपैकी कोणीही एक जण हा उपाय करू शकेल. तर जाणून घेऊया आपल्याला या संकष्ट चतुर्थीला गणपती बाप्पाची आणि चंद्राची काय सेवा करायची आहे. तर तुम्ही जर आपल्या या चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, त्याचबरोबर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईकसुद्धा करा.
संकष्ट चतुर्थी दोन हजार तेवीस तिथी पंचांगानुसार मार्गशीर्ष महिन्यातल्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी तीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटापासून सुरू होणार आहे. ते दुसऱ्या दिवशी एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी समाप्त होणार आहे. त्यानुसार संकष्ट चतुर्थीचे व्रत हे तीस डिसेंबर रोजी केले जाईल.
संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान आदी आटोपल्यानंतर स्वच्छ कपडे घालायचे आहे. शक्यतो या दिवशी लाल, पिवळ्या किंवा हिरव्या रंगाचे कपडे घालायचे आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाच्या मूर्तीवर आपल्याला शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. गणपती बाप्पाला स्वच्छ वस्त्रमाळ अर्पण करायचे आहे. अष्टगंधाचा टीका लावायचा आहे. त्यानंतर गुलाल अष्टगंध अर्पण करायचा आहे. लाल फुलं अर्पण करायचे आहे आणि शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा लावायचा आहे. ही झाली सकाळची पूजा. यानंतर संध्याकाळी आपल्याला एका पाटावर आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती स्थापन करायची आहे. ती मूर्ती कुठल्याही धातूची असेल तरी चालेल किंवा मातीची मूर्ती असेल तरी चालेल. या मूर्तीवरती आपल्याला जर संध्याकाळी अभिषेक करायचा असेल पुन्हा तर आपण अभिषेक करू शकतो. मातीच्या मूर्तीवर आपण फुलाने पाणी शिंपडायचं आहे. त्यानंतर गणपतीला अष्टगंध, गुलाल, कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर लाल फूल अर्पण करायचं आहे. एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे गणपती बाप्पासमोर. प्रसादासाठी आपल्याला मोदक ठेवायचे आहे.
आणि यानंतर आपल्याला एकवीस दुर्वाचा प्रभावी उपाय करायचा आहे. एकवीस दुर्वा घ्यायच्या आहेत. ह्या दुर्वा आपल्याला कुठल्याही धाग्याने बांधायच्या नाहीत. ह्या दुर्वा फक्त एका दुर्वाच्या काडीनेच बांधायच्या आहेत. आणि ज्या साईडला गणपती बाप्पाचा दात तुटलेला आहे त्या साईडला आपल्याला गणपती बाप्पाला एकवीस दुर्वा अर्पण करायच्या आहे. आपल्या मनोकामना प्राप्तीसाठी ह्या एकवीस दुर्वा गणपतीला अर्पण करायच्या आहेत. जर घरामध्ये मूल बाळ नसेल, वंशवृद्धीसाठी जर आपल्याला काही गणपती बाप्पाला मागणं मानायचं मागायचं असेल तर त्यासाठी आपल्याला अकरा दुर्वा व्हायच्या आहेत. किंवा काही कार्य जर आपलं काही काम अटकलेलं असेल, कार्यसिद्धीसाठी आपल्याला गणपती बाप्पाला सात दुर्वा अर्पण करायचे आहेत. लक्षात ठेवा, दुर्वा आपल्याला ज्या साईडला गणपती बाप्पाचा दात तुटलेला आहे त्या साईडला ह्या एकवीस दुर्वा आपल्याला अर्पण करायचे आहेत. हे आपल्या मनोकामना प्राप्तीसाठी एकवीस दुर्वाचा प्रभावी उपाय आहे. आरती करायची आहे आणि त्यानंतर चंद्रदर्शन संकष्ट चतुर्थीच्या दिवशी, या दिवशी नऊ वाजून तीन मिनिटांनी चंद्रदर्शन आहे. तर आपल्याला चंद्रदेवताला एक लोटा पाणी आणि त्या पाण्यामध्ये साखर आणि कच्चं दूध टाकून याचा आपल्याला चंद्राला अर्घ द्यायचा आहे. चंद्राला कच्च्या दुधाचा आणि पाण्याचा अर्घ दिल्याने कुंडलीतला चंद्र मजबूत होण्यासाठी मदत होते. चंद्राचा आपल्याला आशीर्वाद मिळतो. त्याचबरोबर गणपती बाप्पाला सुद्धा दुर्वा अर्पण केल्याने आपली मनोकामना पूर्ण होण्यास मदत होते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, त्याचबरोबर शेजारचं बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.